माझी मराठीची कविता आई रमाई ही सादर करतो आहे. चलूया. आई रमाई, आई रमाई, आई रमाई प्रेम वात्सल्य पालतांना, आई रमाई प्रेम वात्सल्य पालतांना मैत्रीचा प्रेमळ झरा, मैत्रीचा प्रेमळ झरा ओठावर निरंतर ठेवून, मैत्रीचा प्रेमळ झरा ओठावर निरंतर ठेवून प्रज्ञासूर्याची सोबत, प्रज्ञासूर्याची सोबत फार अल्पशी असतानाही, प्रज्ञासूर्याची सोबत फार अल्पशी असतानाही कमळ कोमलतेने, कमळ कोमलतेने नेहमी जपणूक करीत होतीस, नेहमी नेहमी जपणूक करीत होतीस. भीमबाबांच्या विदेशातील शिक्षणात, भीमबाबाच्या विदेशातील शिक्षणात हातभार लावताना, हातभार लावताना गोवऱ्या वेचणे असो, गोवऱ्या वेचणे असो, कमीपणा न बाळगता, कमीपणा न बाळगता पैशाची तजवीज करणे, पैशाची तजवीज करणे हे सर्व काही करताना, हे सर्व काही करताना अर्ध उपाशी राहत होतीस, अर्ध उपाशी राहत होतीस. भीमबाबांचे विदेशात शिक्षण होताना, भीमबाबांचे विदेशात शिक्षण होताना रमेश बाळ दगावले तरी, रमेश बाळ दगावले तरी अभ्यासात व्यत्यय नको, अभ्यासात व्यत्यय नको ही बातमी लपविताना, ही बातमी लपविताना तुझ्या कोमल हृदयाला, तुझ्या कोमल हृदयाला कशा वेदना झाल्या असतील, तुझ्या कोमल हृदयाला कशा वेदना झाल्या असतील ही कल्पनाच असह्य होते, ही कल्पनाच असह्य होते. राजरत्न बाळ मृत्यूमुळे, राजरत्न बाळ मृत्यूमुळे परिवार व्याकुळ मनाने, परिवार व्याकुळ मनाने ग्रस्त असतानाही, ग्रस्त असतानाही, ग्रस्त असतानाही भीमबाबांच्या खिशात, भीमबाबांच्या खिशात कफनाला पैसे नाहीत, भीमबाबाच्या खिशात कफनाला पैसे नाहीत हे तू जाणून घेताना, हे तू जाणून घेताना लुगड्याचा पदर फाडून, लुगड्याचा पदर फाडून कफनाची व्यवस्था केलीस माते, लुगड्याचा पदर फाडून कफनाची व्यवस्था केलीस माते. भीमबाबाचे विदेशी शिक्षण पदवीमुळे, भीमबाबाचे विदेशी शिक्षण पदवीमुळे सत्काराच्या आयोजनात नवीन लुगडे नसल्याने, नवीन लुगडे नसल्याने बाबांना काही बहाणा करून, बाबांना काही बहाणा करून सोबतीला तू न जाता, सोबतीला तू न जाता शाहू महाराजांनी दिलेली शाल बघून, शाहू महाराजांनी शाल पांघरून दुरून सत्कार बघत होतीस माते, दुरून सत्कार बघत होतीस माते. प्रज्ञासूर्याचा प्रकाश, प्रज्ञासूर्याचा प्रकाश हा निरंतर समाजाच्या आणि भारत देशाच्या, प्रज्ञा सूर्याचा प्रकाश हा निरंतर समाजाच्या आणि भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्यावर लक्ष केंद्रित करताना सामाजिक आर्थिक समता, राजकीय समता शोधताना सोबत तू हात देत होतीस माते, सोबत तू हात देत होतीस माते. आई रमाई, हे तू सर्व काही करताना, आई रमाई, हे तू सर्व करताना आपल्या प्रकृतीला न जपता, आपल्या प्रकृतीला न जपता फक्त भीमबाबाकडे लक्ष देताना, फक्त भीम बाबाकडे लक्ष देताना पंढरपूर जाण्याची इच्छा, तुझी इच्छा, पंढरपूर जाण्याची तुझी इच्छा बाबांनी मनाई केल्यावर तू कुठलाच हट्ट केलास न करता, तू कुठलाच हट्ट न करता आई रमाई तू झिजत होतीस, आई रमाई तू झिजत होतीस. राजगुराचे दुःख तुझ्या आजारी मनाने कधीच उपभोग न घेता, कधीच उपभोग न घेता भीमबाबांना तुझ्या वेदना, भीमबाबांना तुझ्या वेदना कधीच न सांगता, भीमबाबांना तुझ्या वेदना तू कधीच न सांगता एकटीनेच मृत्यू संघर्ष करीत, एकटीनेच मृत्यू संघर्ष करीत, एकटीनेच मृत्यू संघर्ष करीत बाबांना पालखी करताना, बाबांना पालखी करताना तू सर्वांना सोडून गेलीस माते, तू सर्वांना सोडून गेलीस माते, तू सर्वांना सोडून गेलीस माते.